नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू, इतरांना दोष देणं आपल्याला बंद करायचं आहे. जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा आपण सर्वस्वी त्याची जबाबदारी समोरच्या व्यक्तीवर ढकलून देतो. तो व्यक्ती माझ्या रागाचं कारण आहे, तो असा वागला, मला रागवण्याचा, दुःख होण्याचा किंवा संतापण्याचा, चिडण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण त्या परिस्थितीसाठी तो माणूस सर्वस्वी जबाबदार आहे. तेव्हा आपल्याला हे बंद करायचं आहे. मग इतरांना दोष देणं टाळणं म्हणजे काय, तर त्या घटनेची जबाबदारी स्वतः सर्व घेणे. म्हणजे माझ्यासोबत जे काही चांगलं वाईट घडत आहे ते आज सर्वस्वी मी जबाबदार आहे, त्यास कारण कारणीभूत फक्त मीच आहे. जेव्हा आपण हे करायला लागतो तेव्हा आपण स्वतःवर नियंत्रण मिळवतो. इतरांना आपण जेव्हा दोष देतो तेव्हा आपला दुःख होण्याचा किंवा चांगलं राहण्याचा, म्हणजे समोरच्या व्यक्तीनुसार आपण चांगलं वागावं का वाईट वागावं हे ठरवितो. आपला remotecontrol समोरच्या हातात देतो. हे आपल्याला करायचं नाही. मग असं का करायचं, तर आपल्याला आध्यात्मिक उन्नती साधायची आहे. प्रत्येक व्यक्ती आध्यात्मिक असतो. भले बुरे आणि आत्म्याचा उच्चतम स्तर आपल्याला गाठायचा आहे. आणि